ना आमची स्कॉर्पिओ उभी होती, Scorpio N, mini Scorpio N. हो मित्रांनो, मिनी स्कॉर्पिओ एन. तर मित्रांनो, आईचं दर्शन घेण्यासाठी लाईन अगदी या साईडने पूर्ण मागेपर्यंत गेलेली असा. हा, असो असो आवाज येऊ गयो. बघलेला ना, झिलाचा तोंड भाजला त्याने, स्वतः घातल्या तोंडात. हा.
तेका सांगून नाही न्ही तुमका.
मी तो खाला पण खा खा असंच का मी पण चुकलं बिकलं काय नाही.
बाबू.
मी खाऊन दाखवलं ना.
आणि बघ, आणि आता ह्याच्यातनं घेऊन खातोय. एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज असा टिपर. तर दरवर्षी आम्ही टिपराक खंय असता, मुंबईक असता. तर ह्या वर्षी गावाकाव मात्र तुमका मतला टिपर दाखवूया. आम्ही आता चाललो टिपर पाजळूक. तर आता आम्ही जातलो आहे ना टिपराक, पण त्याच्या आधी आपण घरामध्ये काय काय करतलो सगळी धमाल मस्ती तू तुमका दाखवतलो. कारण तर चला, टिपराक आपल्या दिर्बादेवी आईच्या मंदिराच्या थंय मस्तपैकी जत्रा भरता आणि त्या जत्रेतच आम्ही तुमका घेऊन जातलो. जे कोण ह्या वर्षी गावा केले नाही त्यांका जत्रा बघूची आसा ती आपल्या आपल्या चॅनलवर तुमका बघूक मेळटली. तुम्ही व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जत्रेमध्ये काय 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 इला काय नाही तर सगळ्या तुमका दाखवतोय. देवीचा मंदिर कसा सजवले नाही आता आपण तुमका दाखवतले. चला तर तुमचं जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. तर हे बघा, मस्तपैकी आम्ही तयार होऊन निघालो. बघा मॅडम कशा दिसतायत. खंय चालला आम्ही? टिपर पाजळूक.
टिपरा.
टिपराक. पण टिपराक जावक अजून आपल्याकडे अर्धो तास हा. त्या अर्धा तासात आपण बरंच काय काय करूचं. चला तर जाऊया आधी खाली.
फटाके फोडूचे.
फटाके फोडूचे, रोषणाई करूच्या, सगळी धमाल मस्ती करूच्या. ह्यो माणूस बघा, थॉर थॉर झालो आज हा. खंय जावचं आज आपल्या? टिपराक. हा हा, सेंट सेंट मारूचो रावलो. म्हैसूर मधलो काढ चंदनाचो सेंट. खोटा नाही मित्रांनो, खोटा नाही सांगितलं. शावनी यांका खोटा वाटतं चंदनाचो सेंट. दाखवतो यांका चंदनाची साल दाखव आतली. ही बघा, आतमध्ये साल हा चंदनाची आणि गव्हर्नमेंटच्या दुकानात घेतलेल्या.
साडी आणण्यापेक्षा हेच आणलं असतंय ना खुश तरी झाली.
मस्त हा ना? ते का मार.
साडी एवढे काय एवढे चांगले नाही.
कितीक मिळालो गयो?
500.
500 रुपये मला दे.
आणि म्हाका ह्योच चलता, म्हाका जास्त काय.
मस्त वास येलो ना बाबू. चला जाऊया खाली. आणि आम्ही ना आता ना ह्या इलेक्ट्रिक लायटर घेतलेला आहे बघा. हे बंद केलं.
अबे, चंदनचा ज्यूस आहे.
चंदनचा ज्यूस नाही.
त्याचा रस असतो ना.
चंदनाची साल टाकलेली आहे त्याच्यामध्ये. ते घे, बिडी बॉम्ब घे.
ते बाहेरसून.
तर मित्रांनो, हे बघा, आता खाली ना हे दिवे वगैरे लावू गेले, ते पण तुमका दाखवते. आणि हय ना आमची स्कॉर्पिओ उभी होती, Scorpio N, mini Scorpio N. हो मित्रांनो, मिनी स्कॉर्पिओ एन ही काय वॅगनार म्हणजे मिनी स्कॉर्पिओ एन असा. आणि सफारी आम्ही पुढे लावलेली असा. आणि श्रावणी काय करता, दिवे हातात घेऊन? बाबू लावता दिवे.
होय. आधी आणा.
म्हणजे आज मी बोलू शकते माझ्या जिलान दिवे लावल्यान.
टिपराक आमच्याकडे सगळे लावतात, दोन नाही, खूप लावायचे, भरपूर.
भरपूर असे दिवे लावतात. आणि हे बघा, श्रावणीन रांगोळी काढल्या, पण काय होत होता माहिती, भरपूर वारं होतो, ते वाऱ्यात ना नुसती ते या होय. आणि बाबू दिवे लावता बघा. आता असं म्हणू नको त्यांनी शूज घातले, शूज नवीनच आहेत, आताच काढलं ना.
तसं काय नाही की ते हे नाही हो.
आणि हे बघा.
देवाक नाही ना लावता, शूज घातला तरी.
श्रावणी, तू ठेवत जा, बाबू लावत आहेत. वरती बिरती जाऊन फुटणारे काय काय फटाके आणले ना, ते बघूया आता काय काय आहेत ते. श्रावणी अकडी सगळीकडे ना हे लावल्या ना, दिवे लावल्या हय दरवाजावर पण दोन आहेत अकडी. आणि आता बाबू ना ते वरती जाऊन फुटणारे हे आणता, एक काढून आण, एकच आण काढून. तर ते पण तुमका दाखवतोय कसं फुटता तो. अरे बघा, स्वर लावता. वरती लावा. हा, बघूया कसलो हा तो. वा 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 वा, ना पळावं लागतं ना. होय. हे बघा, तुळशीकडे पण लावून झालेले आहे, तुळशीकडे दोन लावले. हळूहळू. नाही, ते टुरटुरे लावूया, किटकॅट. तर फटाके लावून झाले, दिवे लावून झाले की आम्ही जातलो आता दिर्बादेवी आईच्या थंय टिपराक. हा, एक
पप्पा आता लावायला जातात, त्याची वाट खूपच कमी आहे. हे बघा, लावलाय.
आता बघूया, आता कसलं तरी लावतात मेन. बाबू, जरा पायाखाली बघ नाही दा, नंतर ढुम होत. बघ बघ. शे बघू का? झिलाक आणलेले फटाके स्वतःच पेटवून टाकता. अंगार बिंगार ते पडतील तर बाबू, काय झालं?
ही बॉम्ब होत ना, एक एक फोडी लागत ना आमका हय टिपर चुका, पण सगळे टाकते तो बघा येता. बाबू, हे बघ.
क्या सीन है.
बघा वरती मस्तपैकी चंद्र इलो हा आणि आकडी बघा कसं वाटता भारी ता. ह्या बघा चंद्रात जाऊया का आपण? हा बघा आता हे बघा वरती जाऊन फुटणारो लावता. असे आमचे मस्तपैकी फटाके वगैरे लावून झाले आणि आता आम्ही चालला आहोत टिपरात. काय गो,
चला.
कधी बघलेलं टिपर लास्ट टाइम?
एकदा गेला होती अशीच कोरोनाच्या टायमाक फक्त पाया पडून दिलं ओटी भरून.
म्हणजे एक साधारण मित्रांनो एक आपण 5 वर्षांनी 5-6 वर्षांनी आम्ही आता टिपरात जातो.
खूप खूप वर्ष.
कारण मोस्टली काय व्हायचं माहिती आहे, आम्ही हय नसायचो, आम्ही असायचो मुंबई, पण ह्या वर्षी आम्ही लवकर इलाव गावात. त्याच्यामुळे म्हटलं सगळ्या तुळशीचा लगीन असून दे, टिपर असून दे, सगळ्या तुमका दाखवता लाव. जत्रेक जाऊक तयार? नेहमीचो दिर्बादेवीचो स्टॉप आणि आताचो दिर्बादेवी स्टॉप याच्यामध्ये खूप फरक आहे, बघू शकतास तुम्ही. आम्ही गाडी लावली खरं माहिती आहे, एकदम मागे लावलेली आहे गाडी आणि आम्ही अकडी लाव. बाबूचा हात धरता, आईस्क्रीम फक्त बघू जा दुकाना पुढे बघा. होय होय.
खालीचा पण आहे.
खाली पण बघा, त्या साईडने चल.
अरे माझी
फक्त 100 या घेत नाही हं. हे काय इथे किचन कशाला लावले तू गाज तरी? काय रे, असेच बघण्यासाठी लावले ते?
नाही, असं काय नाही.
होय चल चल.
पप्पा, आम्ही येताना किचन घेणार हा?
काय घेणार? किचन?
एकच.
किचन बिचन काय नाही.
का पप्पा किचन बिचन काय नाही?
हा मम्मी रवली मागे. कोणती चप्पल घ्या. ए टप घेऊचो ना आमका, टप घेऊचो टप. आणि काय घेऊचा? कुंडे घेऊचे.
मग तुम्ही काय हे घेतलंय का? माझं पण हक्क आहे.
तू कुंडी घे.
नाही. तुम्ही काय तुमच्या मनाचं घेतलं तर मी पण इथे इथेच मी माझ्या मनाचं घेईन ना इथे.
ते असो कुळकुळ घेता काय?
नाही.
हा का, हे बघ तुका आणि मम्मीक सांगते, आपण फक्त जत्रा फिरू गेला.
आणि घेऊ गेला.
घेवचा काय नाही हा.
मी घ्यायचं पप्पांकडून. पप्पा बोलले की घे काय तुला आवडतं.
काय ते किचनचा दुकान घालते का घराकडे? एवढी किचन आहेत घराकडे ती.
काय किचन बिचन काय नाही.
मित्रांनो, मी फक्त तुमका दाखवतोय, तुम्ही एन्जॉय करा जत्रा, म्हणजे तुमका पण फिरल्यासारखी वाटत. हा, एका रांगोळीचे हे घेऊचे.
आणि माका लेझर.
तुला काय काय हव्या?
नंतर सांगितलं.
हो, तुमका सांगून शिकून आणलेला घराकडनं. छापे चल आधी जाऊन येऊया, नंतर बघूया काय त्या.
माझा.
ते छापे घेऊन थांबले आहेत.
हॅरी पॉटरचा चष्मा.
कोणाचा?
Harry Potter.
कुठं काय न वर्णांची शॉपिंग चालू झाली. बघा, तुमचे कोण ओळखी बिळकीचे दिसले तर कमेंट करा. हे सगळे आपले देवगड जामसंडे आणि आजूबाजूच्या गावातले असतले सगळे. समरे, काय घेतलं? वडापाव खावा देणार मी तुमका वडापाव, काय टेन्शन घेऊ नको.
हम पागल नहीं है.
मॅड हो. मंचुरियन.
नहीं, हम सीधा होटल में खा के टिकट बनाएंगे.
का आला?
हम सिर्फ होटल में खा.
हॉटेल में. हा, कोण इला? कोण इला? आकाश पाण्याक लाईटी नाही हत. आकाश पाण्याक लाईटी नाही लावलेले हत. हा, आता चालात. ह्या हनुमान स्वारींचं मंदिर आहे, हनुमान मंदिर असं आहे. समजा काय येईल असती. <laughs> ते नाही काढायचे बाबू. असे टॅटू काढणाऱ्यांका वाईट वाटलं तरी चालात. झाली खरेदी? <laughs> कोण? <laughs> तर तुमका वाईट वाटा नाही, नको वाटा नाही, पण हय जे टॅटू काढू घेतात त्यांच्याकडे टॅटू काढू नको, कारण काय ते स्वच्छता किंवा ते निडल्स वगैरे कशी असतात आपल्या काय माहीत नसतात त्याच्यामुळे. पिप, पिप, पिप.
खय रवला काय बघताच आणि या.
मी पण बघते.
तुला काय टप घ्यायचा आहे ना?
नाही. इथे आहे काय ते?
शिरगाववाल्यांका देऊक ना? खयची पण जत्रा असान दे, खयचो पण सप्तो असान दे,
आम्ही हजर
हजर असणार. काय म्हणतो भाई, झाला फिराय? होलसेल होलसेल काय विकता? टप टप घेऊचेत ना, होलसेल रेटमध्ये येतोय. 10 रुपयाला किचन बरे होते इकडे, साधेवाले किचन. देवगड जामसंडेवाल्यांका ना जत्रा म्हणजे हीच टिपर, कारण कुणकेश्वर ही एक जत्रा असता मोठी, पण त्याच्या आधी जी जत्रा येतात ती म्हणजे टिपर. येताना श्रावणी त्या साईडने हव्या, हा त्या साईडने. कोणतरी माका कॅमेरा. कोण? होय. अरे धुळ. हा मम्मी हळूहळू येते ना. काय काय आहे, काय आहे तिकडे? बघा आता आपण मंदिराच्या ना एकदम जवळ येईल. तुम्ही बघू शकतास मंदिरावर पण लाइटिंग केलेली आणि ही पूर्ण मंदिराकडे जाईपर्यंत लाइटिंग असा. इथे काहीतरी घेऊक थांबली तर म्हटलं आपण तसं तुमका पुढे दाखवून येऊया. कधी इला कधी? हा चल. मंडे कशाक लागता या? चल. एका दाखवूया ना काय करता तो. ए काय करतो? ओटी ओटी भरता. चला येले आतमध्ये जाऊन येते.
तर मित्रांनो, आईचं दर्शन घेण्यासाठी लाईन अगदी या साईडने पूर्ण मागेपर्यंत गेलेली असा आणि ही लाईन ही सकाळपासून अशीच आहे. आजूबाजूची म्हणजे बारावाडीतली आणि त्याच्या आजूबाजूच्या गावामधली सगळी मंडळी दर्शनासाठी येतात. त्याच्यामुळे आजचा ह्यो दिवस खूप महत्त्वाचा असता. तर म्हटलं आपण रात्री दाखवूया, रात्री कसं सगळी लाईटिंग वगैरे लागलेली असता. हे आमचे मानकरी आता आता येतास की काय सकाळपासून? मी पण म्हटलं रात्री जाऊया, लाइटिंग वगैरे बरी दिसता. दुसरा कुठे आहे? हा वर भेटलेत आपले, सांगतात आपले की व्हिडिओ बघत असतात म्हणून. <laughs> गेलोय तसं याने काहीतरी घेतलं, दाखव बघूया तरी.
खरेदी झाली.
ए देवा,
ऊन येतो.
ह्या जेवसाठी मम्मीवर थांबलेलं. चला व्यवस्थित फिरा काय ती जत्रा. चला आता मगाशी आपण त्या साईडने इलाव ना, आता ह्या साईडने जाऊया. सगळे आपले ओळखीचे, आपल्या गावातलेच आहेत, सगळे ओळखीचे आहेत, एकूण एक माणसं सगळी ओळखीची असतात. तर आता मगाशी आपण त्या साईडने इलेलो, आता आपण जायचं ह्या साईडने. आता याच्यात मी काय बोलू, या व्हिडिओत मी काय बोलू, तुम्ही फक्त बघून मजा घ्यावा. ह्या घेता काय मक्याचे दाणे आणि शेंगदाणे, एक मिक्स दे ना, मिक्स.
हीच कोण घेतलेली?
काय घेतलेली? हय सगळं या बर बाबू थंय बरा खंयची वस्तू 100 रुपये, थंय काहीतरी बघ. बाबूक 100 रुपयाच्या दुकानात घेऊन जाते. 100 रुपयाच्या, 100 रुपये. फिरान झालो म्हणता बाबा, चला. कारण आमका आहे ना परत ना पुढे जेवक जाऊचा. झालो मग रस्तो तगडी येतो बघ. बांगडे चलाच खाली शेवटी. माका वाटलं असंच मस्करी करता बांगडे बघूचे, पण घेता. थांब आधी टप घेऊचो हा.
जायचंय ना घरी, चल मग.
थांब टप घेऊया आधी, मम्मीला टप पाहिजे ना. आपटून बघ. कसो तो जोडी हा टप. आता श्रावणी टप बघता खयचो घेता. आता ह्यो हातात घेताना हा असो असो आवाज येऊ गयो. आम्ही मारू गेला तर तुटात तो. नाही आबा हा घेतो. ए कुंडे हवेत ना तुका? ते कुंडे कशात किती हव्यात? आणि काय राहुला? नाही ना आता घरी. अरे याच्याने किचन आणि घराकडे किचनचा ढीक पडलो घराकडे. विचार किती रुपये आहेत?
आपण लांबू घेऊया.
फ्रेम बिम वाले पण आहोत अकडी या साईडीक. आणि आता आमची मस्तपैकी जत्रा फिरून झालेली असा. श्रीदेवी दिर्बादेवी श्री श्री दिर्बादेवी श्रीदेव रामेश्वर देवस्थान. आणि बाहेर बघू शकता तुम्ही किती ट्राफिक वगैरे झालेला असा. हे झाला फिरून इला आम्ही आता क्राऊन किचनमध्ये. आणि क्राऊन किचनमध्ये I think गर्दी असा, त्याच्यामुळे वेटिंगवर राहुल्यात. काय गो गर्दी?
आता एक टेबल होतंय होते दुकानात.
हा चला चला, सांगितलं ना, बोललं ना आतमध्ये. बस बसा इथे बसा तो सर.
मग पाडून पण घालतो कोणतरी.
आमका टेबल मिळाला. टेबल मिळाला म्हणजे काय, दोघांच्या माणसाच्या जागेवर आम्ही तिघा जण बसलो आणि स्वर्गाकडे कच्चा लिंबूवाल्यांका आकडे बाजूक बसवलेला. आपली मशरूम सूप इलेला असा, मशरूम सूप खाऊया. आणि एका कसा, एका मशरूम नको, एका फक्त सूप हो गया ना. आणि सिर्फ ये अपना शेजवान चटणी सिर्फ लेके आ. चला सुरुवात.
वय बाजू आम्ही तुझं काय कडू.
बाबू गरम हा. चिली इली आम्ही जरा थोडी थोडीशीच घेतो कारण आमचा चिकन येऊचा ना.
बस.
हे कसा व्हेजवाल्यांचा,
व्हेजवाल्याचा.
व्हेजवाल्याचा. आणि मित्रांनो, आम्ही कधी देवगडमध्ये इलाव ना खाऊ ह्याच हॉटेलमध्ये येतो. कशासाठी? जर जी सुरुवातीक जी आम्ही टेस्ट घेतलेली होती ना, ती सेम टेस्ट आपल्या पुन्हा पुन्हा आहे मिळतं. त्याच्यामुळे गरम आहे का बघा आधी. <laughs> श्रावणी गरम मिळालो. पप्पाच खाऊ शकतात. थांब. बघलेल्या ना झिलाचा तोंड भाजला आणि स्वतः घातल्या तोंडात. <laughs> आणि जत्रेत काय घेतलं ना माहिती आहे बघा, त्यांना तो हात घेतला ना.
अभी तो लाइन में चालू हुआ
आता ह्याच्यानंतर आम्ही आपण कसलं मागवलं चिकन मध्ये?
अंगारा.
अंगारा चिकन. तर मित्रांनो, आपण मागवलं अंगारा चिकन. तर त्याची टेस्ट पहिला हा अंगारा कबाब आणि फर्स्ट टाइम आपण घेतो, तर त्याची टेस्ट काय असा ती तुमका आम्ही दाखवतो.
अंगारा कबाब.
ओ नो
आणि हा
हा तर या बघा चिकन अंगारा मागवलेला आपण आणि मस्त दिसता. आणि ह्या बाकी काय येतात राहून दे, पण ह्या आमका किती खावक मिळा त्याची गॅरंटी आम्ही देत नाही, कारण ता खाताला. सर्व कर. थांब बाबू, देत आहेत ते.
गरम आहे खूप.
चिकन सिर्फ हम दोनों को ही देना, त्यांना नको, ते व्हेजवाले आहेत. <laughs> हा
दे ना, दे ना.
देना देना, काय घाबरू नको. इनको डालो, उनको डालो. नाही मराठी आहेत पण तिथे कसा कन्फ्युज होत होता, <laughs> त्यांच्या बरोबर हिंदी बोलताव ना. <laughs> गरम आहे, सावकाश. हे बघा मस्तपैकी चिकन अंगार. बाबू कसं आहे, खाल्लंस पण तू?
बाजलो.
अरे का थारो हा काय बघ माका घे.
त्याका थारो नाही नी तुमका.
मी तर खाल्लं पण खा खा असं मी पण फुकलं बिकलं काय नाही.
नाईस.
बाबू.
मी खाऊन दाखवलं ना.
श्रावणी बघ, आणि आता ह्याच्यातनं घेऊन खातोय.
एक नंबर.
रुको जरा, सब्र करो, ये आने ही नहीं रहा.
दाढ बीट पाडवशील.
बहुत जिद्दी है ये तो.
हे का जबरदस्त श्रावणी हा. नाही. काय तर बिंदास सांग, आपलीच माणसं. हा. ते आपले सबस्क्रायबर व्हिडिओ बघून इले आहे जेवसाठी. आता आता खरी योग सुरुवाती झाली हा माणसांची, कारण आता टिप्पर पाजळना म्हणतात ना, म्हणजे ते रात्रभर आता टिपरात राहणार.
पाजळणार टिपर.
टिप्पर पाजळणार आणि नंतर घरात जाणार.
आता आम्ही पाजळून चालला घरात.
आता आम्ही पाजळून चाललो.
म्हणजे आम्ही आता जेवून चालला. टिप्पर जरासो फिरला, टिपराची जत्रा.
आता गर्दी बघा मगाच्या पेक्षा, आता ही गर्दी वाढतच जाते या गर्दी.
तर चला जाऊया घरात आणि झोपून ठेवूया. उद्या शाळा.
अजिबात नाही जाणार.
तो बघ.